विंग येथील तारांगण इंग्लिश स्कूल विद्यालयाच्या वतीने आयोजित स्टुडंट लीड कॉन्फरन्सला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तब्बल 200 मुलांनी नोंदवला सहभाग, पालकांचाही उदंड प्रतिसाद. कराड तालुक्यातील विंग येथील तारांगण इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित स्टुडंट लीड कॉन्फरन्सला नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर केजीच्या तब्बल 200 मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. Rain water harvesting system, doorbell, online shopping, पर्यावरण, पाणी वाचवा, प्रदूषणाचे नियंत्रण यासह विविध प्रकल्प विद्यार्थ्यांनी साकारले होते. इंग्रजी, हिंदी, गणित, सायन्स, समाजशास्त्र आदी विषयांवर प्रकल्प तयार करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा तसेच त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी व त्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी या स्टुडंट लीड कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले होते. कराड दक्षिण काँग्रेस कमिटी तालुका उपाध्यक्ष विठ्ठल राऊत यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन झाले. तारांगणचे संस्थापक आनंदराव शिंदे, अंबर एज्युकेशन ट्रस्टच्या अध्यक्षा निलांबरी शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जालिंदर लोकरे, उपाध्यक्ष प्रियांका कनसे, वनसमिती अध्यक्ष तानाजी खबाले, मुख्याध्यापिका वर्षा साळुंके, कॉन्फरन्सच्या संयोजिका मनीषा भिंगारदेवे यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विविध प्रकल्पांची माहिती घेण्यासाठी पालकांचीही गर्दी झाली होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कौमुदी खटावकर यांनी केले तर मनीषा भिंगारदेवे यांनी सूत्रसंचालन केले. प्रणिता देवकर यांनी आभार मानले. स्टुडंट लीड कॉन्फरन्सच्या यशस्वीतेसाठी शुभांगी पानसकर, मनीषा जाधव, सुवर्णा चव्हाण, उर्मिला सुतार, तेजश्री घाडगे, नीलम यादव, सीमा फडतरे, संगीता यादव, रत्नाराणी पाटील, जयश्री यादव, शबनम शेख, संध्या कुराडे, सीला सोनावले, विजय अवसरे यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
तारांगण इंग्लिश स्कूलमध्ये आज SLC म्हणजे स्टुडंट लीड कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज इथे KGपासून आठवीपर्यंतच्या मुलांनी सर्व विषयांचे प्रोजेक्ट आणि प्रकल्प आणि त्याची माहिती हे सर्वांचं इथे एक्झिबिशन मांडलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सायन्स सेक्शनमध्ये त्यांनी आजच्या काळातले ज्या अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, त्या विषयावर, म्हणजेच आहे की वॉटर स्कॅरसिटी आहे किंवा रेन हार्वेस्टिंगच्या बाबतीतलं आहे, त्या सर्व बाबतीतले जे प्रकल्प आहेत ते मांडलेले आहेत. विषय सगळेच इथं प्रेझेंटेशनसाठी यूज केलेले आहेत आणि मुलांचा प्रतिसाद आणि पालकांचाही प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. त्यांचे शिक्षकांनीही त्यांची सगळी व्यवस्थित तयारी करून घेतलेली आहे आणि याच्यासाठी असलेल्या पालकांचा पण आम्हाला अतिशय उत्तम सहकार्य मिळत आहे.
तारांगण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आता 200 मुलांचा पट, 200-250 मुलांचा पट आहे जवळजवळ. आणि ह्याच्यामध्ये इतके वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. 4 वर्ष झालं लीडचाही उपक्रम आम्ही हे करतो आणि ह्या उपक्रमामध्ये सगळ्या 200 मुलांनी सहभाग घेतला आणि 200 मुलांनीच्या पॅरेंट्सनी सुद्धा त्याला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे.